नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण चौदावा धडा अभ्यासतोय, कवितेची ओळख, हे ना, आठवत आहे ना? आणि त्याच्यामध्ये आपण पहिले दोन भाग बघितलेले आहेत आणि आता आपण आपल्या वळणार आहोत तिसऱ्या भागाकडे. बघा काय झालं, सगळेजण रात्री झोपले आणि सकाळी सगळे उठले. उठल्यानंतर सुधीर आईकडे जातो. आता बघा, आई, सूर्य उगवला चिम उगवला चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली आहे गार गार, आंघोळीचे पाणी केले गरम फार. म्हणजे आता आईला सांगायचं आहे की तू काय केलं आहेस, आंघोळीचं पाणी खूप गरम केलं आहेस आई, असं सांगायचं. तर तो काय म्हणालाय, सूर्य उगवला म्हणजे सकाळ झाली आहे, चिमण्या उडून गेल्या आपापल्या मार्गाला आणि आता काय झालं आहे, हवा एकदम गार सुटलेली आहे, मला आंघोळ करायची आहे, पण आता तू पाणी काय केलं आहेस, खूप गरम गरम केलं आहेस. ताई सुधीरला, आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झाला उशीर तुला, झालाय उशीर तुला, झटपट आवर मुला. बघा यमक जुळवण्यासाठी ती त्याला मुला म्हणते बघा, की आता तू चल पटकन आंघोळ कर जा, पटकन नाश्ता करून घे, तुला एक तर उशीर झालेला आहे, हां, आणि पटापट आवरून घे. आजी, आजोबांना द्या स्वेटर मफलर आणि आजोबांना द्या स्वेटर मफलर आणा कान टोपी, थंडीपासून बचावाची हीच युक्ती सोपी. आता थंडी आहे, थंडीचे दिवस आहेत, आत्तासुद्धा बघ सकाळी तुम्हाला उठायला कंटाळा येतो ना थंडी असल्यामुळे, आणि आजोबा तर वय झालं आहे आणि वयस्कर लोकांना थंडी जास्त लागते, थंडावा जास्त लागतो ना, थंडी जास्त वाटते आणि लगेच मग त्यांना सर्दी होते. म्हणून आजीने काय सांगितलं आहे, स्वेटर द्या, मफलर द्या, कानटोपी द्या, म्हणजे काय होईल की त्यांना थंडीपासून ते वा त्यांचा बचाव होईल, थंडी लागणार नाही. सुधीर आंघोळ करून आवरून येतो. ताई, सुधीर तू लिहून घे, लिहून घे नीट, यमक जुळवायला हवे फिट. यमक म्हणजे काय, आपण जे मगाचपासून बघतोय ना की जसं काय म्हटलंय, चटकन पटकन, चटकन, तुला, मुला, है ना, कानटोपी, सोपी, नीट, फीट, नीट, धीट, हे सगळे काय आहेत, यमक आहेत. म्हणून ती काय म्हणते, पटापट लिहून घे, सगळे यमक जुळले पाहिजेत, शब्दांचे यमक हवेत नीट. काय पाहिजेत, हे जे यमक आहेत शब्दांचे, यमक म्हणजे कुठ कवितेमध्ये असा एक शब्द असतो की जिथे आपण काय करतो, थांबतो. हं? बघा, तरच बनते कविता धीट. धीट म्हणजे अगदी छान. काय की यमक जर का नीट जुळले तर अशा ठिकाणी अशा वेळेला आपली कविता काय होते, चांगली असते, चांगली बनते. आता बघा, बाबा रात्रपाळीवरून परत येतात, कालचा विषय त्यांच्या लक्षात येतो, ते गालातल्या गालात हसतात, खुर्चीवर रेलून बसतात. आता दमून आलेले आहेत त्यामुळे अगदी अंग झोकून ते खुर्चीवरती बसलेले आहेत. बघा बाबा, कामाचा आलाय आता कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा. खूप कामाचा कंटाळा आलेला आहे, थकलो मी आता, असं ते म्हणतायत बघा. आणि वाळा म्हणजे पाण्यामध्ये एक सुगंधी काय म्हणतो वनस्पती आहे, असं काय म्हणतो बिस्किट कलरसारखं ते दिसतं, असं गोल अशी छान गुंडाळी केलेली असते गवतासारखी, पण ते कलर असतो त्याचा बिस्किट कलर, ब्राऊन कलर असतो.
आणि मग ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्याने पाणी उन्हाळ्यात खरं म्हणजे वाळ्याचं पाणी पितात, कारण शरीरामध्ये उष्णता वाढलेली असते. मग उष्णता कमी करण्यासाठी तो वाळा जो आहे तो पाण्यात टाकला जातो, त्याने पाणी थंडही होतं आणि त्याच्या पाण्यातल्या उष्णताही आपल्या शरीरात आपण जेव्हा ते पाणी पितो तेव्हा शरीरातली उष्णताही दूर होते, थंड आपल्याला गरम गरम फार होत नाही. तर आता त्यांनी सांगितलं पाण्यात वाळा टाकून द्या. आई कणिक मळत असते. आता हे करत असताना आई काय करते, कणिक मळते. कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा. काय करा, मला आता भूक लागलेली आहे, नंतर तू कणिक मळत बस, आधी मला शिरा कर, त्याच्यासाठी रवा भाजून घे, रवा चाळून घे. आई तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा. आता बिचारे बाबा कामावरून दमून आलेले आहेत आणि आई त्यांना कामाला लावते की काय सांगते, शिरा मी बनवते पण आधी उठा, तोंड धुवून घ्या, आंघोळ करून घ्या आणि मग शिरा गरम गरम शिरा खा, है की नाही. आणि तुमचा शिरा खाऊन झाला की सुधीरला डबा द्यायचा आहे, त्याला डब्यासाठी बटाटे चिरून द्या मला. बघा आजी, सुधीर आवर दप्तर ठीक. दप्तर म्हणजे काय, तुमची शाळेत आणण्याची बॅग, नाहीतर कचऱ्याचे होईल त्यात पीक. तुम्ही सुद्धा तुमची बॅग तपासून बघा शाळेची. शाळेतल्या वस्तूंपेक्षा त्या शाळेच्या बॅगेमध्ये कचराच भारी असतो, बरोबर आहे की चूक? बघा तसंच की आवरून घे दप्तर, आवर, आवर म्हणजे काय, स्वच्छ कर, साफ कर, त्याच्यातला कचरा काढून टाक, हां, नाहीतर काय येईल तुझ्या या बॅगेमध्ये, कचऱ्याचं पीक येईल. पीक म्हणजे काय की खूप वाढेल कचरा. इथे पीक म्हणजे धनधान्य नाही म्हणायचं आहे, शेती नाही म्हणायचे. टापटीपणा दररोज शिक. नेहमी कसं असलं पाहिजे, टापटीप असलं पाहिजे, नेहमी छान व्यवस्थित नीट नेटकं असलं पाहिजे. तर काय होणार, नीटनेटकं असेल तरच काय होऊ शकेल की तुला स्वच्छतेची सवय लागेल. आणि जिथे स्वच्छता तिथे सरस्वती आणि लक्ष्मी वास करतात. बघा सुधीर, आजी आई खूप छान, मला नाही कशाचीच वाण. वाण म्हणजे कमतरता, मला कशाची कमतरता नाही, खूप छान. बघा मला काही कशाची कमतरता नाही. हां, तुमच्या वाचून हले ना पान. आता तुम्ही नसाल तर मला का माझी काही कामं होतील का? तुम्ही आहात म्हणूनच माझी कामं होत आहेत. आजोबा होकार दर्शवतात. तेवढ्यात बाबा काही पुस्तके सुधीरच्या हातात देतात. बाबा, बस झाला कवितांचा पाऊस, अशाने थोडीच पूर्ण होणार हौस. आता बास झालं कवितेत बोलायचं, सोडून दे आता कवितेत बोलायचं, आता काय हौस अशी पूर्ण होणार आहे का? पुस्तकं देतात. हा घे थोरांच्या कवितांचा मळा, वाचून लागेल तुला कवितांचा लळा. कवितेची पुस्तकं देतात आणि म्हणतात ही जी हा मळा आहे, बघा मळा म्हणजे मोठं रान असतं. आता ह्याच्यामध्ये पाहिजे तेवढी तू कविता ह्या पुस्तकातून वाचून घे आणि कविता वाचल्यास की तुला काय लागेल, कविता वाचण्याची आवड निर्माण होईल, लळा लागेल, छंद लागेल. बघा सुधीर कवितांचे पुस्तके वाचतो, त्यात तल्लीन होऊन जातो. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान घरातील सर्वांना दिसते. म्हणजे आता चला मला कविता म्हणजे काय, कवितेपैकी बऱ्यापैकी समजलं आहे. कविता वाचून तो तल्लीन होतो बघा, दंग होऊन जातो कविता वाचण्यातून आणि मग त्याला कवितेची आवड निर्माण होते. आणि आता सगळ्यांना बरं वाटतं की चला याला कवितेबद्दल आता काही कळायला लागलेलं आहे. सुधीर: बाबा, आई, ताई, आजोबा ना आजी, असं झालंय वाचू किती, किती किती वाचू, काय काय वाचू असं झालंय आता मी. कविता अंगणात उतरल्या अति, अति म्हणजे जास्त. आता काय झालंय, जणू काही कविता माझ्या अंगणामध्ये उतरलेल्या आहेत. त्या मी वेचू कशा आणि किती, वेचू म्हणजे निवडू, कशा निवडू आणि कशा घेऊ असं झालेलं आहे मला बघा. शांताबाईंची बाग आणि सुर्वेंची गिरणी, गदिमांचे घर आणि बालकवींची फुलराणी. बघा काय झालं, शांताबाई शेळके ह्या काय आहेत, कवयित्री आहेत. नारायण सुर्वे हे कवी आहेत. गदिमा म्हणजे गदी माडगुळकर, ज्यांनी रामायण, गीत रामायण लिहिलं ते गदी माडगुळकर. आणि बालकवी म्हणजे कोण, आपल्याला फुलराणीची कविता होतीच ना, यावर्षी आहे ना, हां, ते एक बालकवी. आता या सगळ्या कवितांचे काय झाले आहेत, कवींच्या कविता त्यांना मिळालेल्या आहेत. शांताबाई, सुर्वे, सुर्वेंची गिरणी, गिरणी म्हणजे काय, सुर्वे त्यावेळेला गिरणीमध्ये कामाला होते. गिरणी म्हणजे चक्की नाही, गिरणी म्हणजे कपड्याची गिरणी, कपड्याची मिल. हां, आणि शांताबाईंनी कवितेमध्ये अनेक कविता बागांच्या बाबतीत लिहिलेल्या आहेत, बागा त्यांच्या कवितेमध्ये आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्यां सगळ्यांच्या कविता मी वाचून काढल्या आहेत. चेतवले भावनांचे मोहळ तुम्ही मनी. बघा किती सुंदर म्हटलंय. मोहळ म्हणजे काय, मोहळ कशाचं असतं माहिती आहे, मधमाशाचं मोहळ असतं. आता इथे काय केलंय तुम्ही, भावनांचं मोहळ. मोहळ म्हणजे काय, भावना जागृत करणे, भावनांचे मोहळ चेतवणे म्हणजे भावना जागृत करणे. तुम्ही काय केलेलं आहे, मला हे कविता कशी असावी, कविता कशी असते, हे सगळं कवितांमधून आपण बोललो, त्यामुळे मला कळलंच. आणि बाबांनी मला जी काही पुस्तकं दिली वेगवेगळ्या कवींची, त्याच्यातून मला काय कळलं, कवितेतल्या भावना समजल्या. हां, मनामध्ये सगळ्या कविता म्हणजे चेतवणे, निर्माण करणे. तुम्ही मला या भावना माझ्या जागृत केलेल्या आहेत कवितेच्या संदर्भातल्या. बघा, सर्वजण टाळ्या वाजवतात व सुधीरचे अभिनंदन करतात. तो प्रसन्नतेने प्रकल्प लिहून शाळेत बाईंकडे सादर करतो आणि मग सगळा प्रकल्प छानपैकी लिहितो आणि तो काय करतो, बाईंना तो देतो. समजला धडा? छान होता ना धडा? आणि मला असं वाटतं की तो समजलेला तुम्हाला असावाच. हा आपला तिसरा भाग होता ना कवितेचा. आणि धडा काय करायचा आहे, वाचायचा आहे. पुन्हा एकदा धडा वाचायचा आहे. मी जे तीन प्रश्न आधी सांगितले ते लिहायचे आहेत आणि स्वाध्याय लिहायचे आहे आणि अभ्यास मला पाठवून द्यायचा आहे. धन्यवाद.